ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सत्यजित पाटलांची मशाल घरोघरी पोहोचवा, गणपतराव पाटील. अर्जुनवाड तालुका शिरोळ येथे दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ येथील बिरदेव मंदिर येथे आले होते. यावेळी त्यांनी सत्यजित पाटील यांना विजयी करण्यासाठी मशाल चिन्ह घरोघरी पोहोचवा असं आवाहन केलं.
महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील यांच्या प्रचारार्थ दत्त साखर कारखान्याचे चेअरमन गणपतराव पाटील हे अर्जुनवाड येथे आले होते. यावेळी त्यांनी संविधान वाचवण्यासाठी आणि हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचा चेहरा मोहरा बदलण्यासाठी सत्यजित पाटील यांना निवडून द्या असं आवाहन केलं. यावेळी हरिनाम सप्ताह चालू असलेल्या ठिकाणी भेट दिली व वारकऱ्यांशी संवाद साधला. गावातील प्रमुख मार्गावरून प्रचार फेरी काढून प्रचार पत्रके वाटण्यात आली. यावेळी दत्तचे संचालक विजय सूर्यवंशी, प्रमोद पाटील, वैभव उगळे, हसन देसाई, गजानन करे, विकास पाटील, मंगेश देसाई, संपत कोळी, विलास पाटील, विशाल सूर्यवंशी, प्रकाश हलवाई यांच्यासह महाविकास आघाडीचे कार्यकर्ते, पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी कृष्णात हेगांना, अर्जुनवाड.